येतील असे तीन चार कलर येतील अवेलेबल,
अच्छा,
भारी भारी कलर त्यामध्ये पण.
हो,
त्याचे ब्लाऊज पण येईल असं लाईनिंगमध्ये येईल.
लाइनिंग मध्ये ब्लाऊज आहे, बघू शकता. काय रेंज पासून स्टार्ट?
तीन हजारापासून पुढे आपल्याकडे
अच्छा, तीन हजारापासून सुरू आहे. ह्यामध्ये हा ब्लाऊज आहे.
पूर्ण भरलेलं ब्लाऊज येईल.
हां,
ह्याची फक्त प्राईस पंचवीसशे रुपयाला आहे.
आणि पंचवीस रुपये आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे Mulchand Textile market, Uruli फाट्यावर हे असलेलं हे शॉप आहे. तर इथे आज आपण सुंदर असं साड्यांचं कलेक्शन कव्हर करणार आहोत काठपदरचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा, न स्किप करता. नवीन असा सबस्क्राईब.
हां,
तर नमस्कार, मुलचंद टेक्स्टाईलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण आलो आहोत Mulchand Textile market मध्ये. तर काठपदर व्हरायटी आपण कमीत कमी रेंजपासून बघणार आहोत. ते व्हिडिओ दाखवणार मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बघा, मुन्यामध्ये येते भरलेली साडी, पूर्ण पदर पण भरलेला येईल ह्याचा,
लाइनिंग मध्ये बघू शकता.
लाईनिंगमध्ये एकदम. ह्यामध्ये सात ते आठ कलर येतील आपल्याला.
अच्छा, आणि याची प्राइस काय?
ह्यामध्ये ह्याची प्राईस मार्केटमध्ये म्हणजे बाराशे पन्नास आहे, आपण फक्त साडेआठशे रुपयाला देतो ही पैठणी.
अच्छा, आठशे रुपयामध्ये.
हा हे बघा, कलर पण भारी भारी त्यामध्ये.
हो, बघू शकता, सुंदर असा हा मुनिया पैठणी,
हा मुनिया पैठणीमध्ये मिळते, लाईनिंग पैठणीमध्ये पण भारी आहे.
त्यामध्ये लाइनिंग मध्ये खूप सुंदर असे कलर आहे. फक्त आणि फक्त आठशे रुपयामध्ये.
फक्त आठशे पन्नास रुपयाला भेटून जाईल आपल्याला होलसेलमध्ये.
अच्छा, आठशे पन्नास मध्ये आहे, बघू शकता. हम्म.
तर आपल्याला कोणाला देण्यासाठी साडी पाहिजे असेल तर हा पण चांगला आहे. होलसेलमध्ये फक्त चारशे तीस रुपयाला बसतो.
अच्छा, बघू शकता, चंद्रकोर आणि बुट्टीमध्ये आपल्याला हे बघायला भेटतंय.
पूर्ण भरलेली साडी आहे.
आणि आपल्याला ही प्राइस आपल्याला काय आहे सहाशे रुपयामध्ये ना?
सहाशे रुपयाला मार्केटला विकतात, आपण चारशे तीसला होलसेलमध्ये विकतो.
अच्छा, चारशे तीस रुपयामध्ये आपल्याला ही साडी आहे. सहाशे मध्ये होलसेल रेट मार्केटमध्ये आहे.
पूर्ण भरलेली साडी, कॉन्ट्रास्ट आहे.
हम्म. ओके, पूर्ण भरलेली अशी कॉन्ट्रास्ट साडी आहे आणि काठ सुद्धा बघू शकता, खूप सुंदर अशी काठ आहे.
तर हा पण बघा, एक पोपटी टाईप कलर आहे, पूर्ण भरलेली साडी आहे, बुट्टी टाईप आहे, गोल्डन पदर आहे.
हां. हम्म.
ह्यामध्ये पण कलर येतील तुम्हाला, डिझाईन कलर येतील.
हम्म, हम्म. बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. बुट्टी पण खूप सुंदर अशी आहे, छोटी बुट्टी आहे. त्यामध्ये आपल्याला ह्याची प्राइस काय बोलले दादा?
ह्याची प्राईस तुम्हाला भेटेल अकराशे तीस रुपयाला फक्त.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे.
सोळाशे सतराशे रुपये मार्केट प्राईस आहे, आपल्याकडे अकराशे तीस रुपयाला बसते.
ओके.
पूर्ण भरलेली साडी आहे. पण दाखवतो तुम्हाला
हम्म.
त्यामध्ये.
त्या पॅटर्न मध्येच डिझाईन आहेत का ह्या?
हा ह्या पॅटर्नमध्ये डिझाईन येईल.
याची पण प्राइस सेम आहे का?
अकराशे रुपयापर्यंत जातो हा.
अच्छा, अकराशे मध्ये.
गोल्ड पदर येईल. त्यामध्ये हा कलर येतील असे तीन चार कलर येतील अवेलेबल.
अकराशे मध्ये. अच्छा.
भारी भारी कलर त्यामध्ये पण.
हो,
ह्याचं ब्लाऊज पण येईल असं लाईनिंगमध्ये येईल,
लाइनिंग मध्ये ब्लाऊज आहे, बघू शकता.
डिझाईन येईल.
वेल डिझाईन मध्ये,
हा बघा,
वेल डिझाईन मध्ये. आणि पदराला आपल्याला गोंडे सुद्धा आहे, पदर सुद्धा पूर्ण भरलेला आहे. बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
हे बघा, अकराशे पन्नास रुपयाला बसला आपल्या होलसेलमध्ये हा.
अकराशे पन्नास मध्ये आहे.
सतराशे अठराशे रुपये मार्केट प्राईस आहे, आपण फक्त अकराशे पन्नास रुपये येतो. भरलेलं ब्लाऊज आहे पुन्हा.
ओके. हम्म. यामध्ये सुद्धा आपल्याला कलर्स अवेलेबल आहेत. हा, साऊथ इंडियन मध्ये आपल्याला हा पॅटर्न आहे, बघू शकता.
ह्यामध्ये आपला कलर वगैरे सगळे सगळे भेटतील तुम्हाला पण.
साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये.
हा बघा,
वा, हे बघू शकता पदर सुद्धा.
दोन ब्लाऊज आहेत.
अच्छा, दोन ब्लाऊज आहेत त्यामध्ये.
हा,
आणि ह्याची प्राइस काय?
ह्याची प्राईस एक मिनिट, ह्याची प्राईस मार्केटमध्ये म्हणलं तर तीन साडेतीनपर्यंत जाते.
हम्म हम्म.
आपण फक्त तो पंचवीसशे रुपयापर्यंत होतो.
अच्छा, पंचवीसशे रुपयामध्ये.
हा हा
आणि हा एक ब्लाऊज आहे, आरी वर्क मध्ये दिलेला आहे. आरी वर्क मध्ये हा ब्लाऊज
पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे हा पण,
बघू शकता. हा आरी वर्क मध्ये ब्लाऊज दिलेला आहे. साडीमध्ये सुद्धा एक ब्लाऊज पीस होता आणि हा आपल्याला वर्क केलेला हा पूर्ण ब्लाऊज दिलेला आहे. साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये हा ब्लाऊज आहे.
पूर्ण भरलेला ब्लाऊज येईल.
हा,
ह्याची फक्त प्राईस पंचवीसशे रुपयाला आहे.
आणि पंचवीस रुपये आहे साडीची प्राइस.
त्यामध्ये पण
हम्म हम्म हम्म.
एक मिनिट,
यामध्ये कलर्स आहेत.
सगळे भारी कलर येतील असे.
हम्म.
त्यामध्ये कारीवर पैठणी आणलेली आहे, कमीत कमी म्हणजे स्वस्तामध्ये, प्रॉपरमध्ये आलेली. हा बघा, ब्लाऊज पण भरलेले येईल त्याचा. त्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत.
अच्छा, हे बघू शकता ब्लाऊज पीस
ह्याची मार्केट प्राईस सतराशे अठराशे रुपयापर्यंत जाते, आपण फक्त बाराशे पन्नास रुपयाला देतो.
बाराशे पन्नास मध्ये बघू शकता. खूप सुंदर असा पॅटर्न आहे बाराशे पन्नास मध्ये आणि यामध्ये सुद्धा सुंदर सुंदर असे कलर्स अवेलेबल आहेत.
पण एक आरीवर्क पैठणी आणलेली आहे,
हम्म हम्म.
पूर्ण भरलेलं ब्लाऊज येईल.
अच्छा, कलर्स आहेत यामध्ये बघू शकता.
कलर डिझाईन भरपूर आहे ह्यामध्ये पण.
आणि यांची प्राइस काय?
ही मार्केट प्राईस जाते आपल्याला पाचपर्यंत, आपल्याला कुठं बसते तीन हजार सातशे रुपयापर्यंत जाते आपल्याला ती.
अच्छा, तीन हजार सातशे मध्ये.
हा बघा, आता ट्रेंडिंग कलर हा पण आहे,
हम्म, वाव. हो, खूप सुंदर असा ट्रेंडिंग कलर आहे, बघू शकता.
वाईन कलर पण मस्त येईल
हो.
कॉन्ट्रास्टमध्ये पुन्हा.
हम्म.
हा बघा लोटसमध्ये, हा पण नवीनमध्ये, त्यामध्ये हा एक ट्रेंडिंग कलर आहे मस्त. हा पण
हम्म.
रुद्राक्ष बुट्टीमध्ये येईल.
वाव, असा पॅटर्न आहे, बघू शकता.
बघा,
याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राईस जाते आपल्याला साडेनऊपर्यंत, तर आपल्या मार्केट प्राईस मार्केट आपल्याला फक्त बसते ती सहा हजार शंभर रुपयाला होलसेलमध्ये.
अच्छा, वाव, सुंदर असा पॅटर्न आहे, सहा हजार.
पूर्ण भरलेली साडी येईल.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
ब्लाऊज पण खूप भारी आहे ह्याचा, ब्रॉकेटचा येईल.
ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे आणि ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी राहणार आहे.
हा रुद्राक्ष बुट्टीमध्ये आलेली,
रुद्राक्ष बुट्टी असणार आहे. या यामध्ये सुद्धा आपल्याला कलर अवेलेबल आहे.
कलर भेटतील, चार ते पाच कलर येतील ह्यामध्ये.
अच्छा.
हे आपण एक कॉन्ट्रास्टमध्ये आणलेले अजून नवीन एक
हां.
कलर डिझाईन भरपूर आहे त्यामध्ये पण.
अच्छा.
तीन साडेतीन हजार रुपये मार्केट प्राईस आपल्या बसतो तो एकवीसशे साठ रुपयाला.
अच्छा, एकवीसशे साठ रुपयामध्ये.
हां
ओके.
आणलेला आहे शालूमध्ये, ह्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, फक्त शॅम्पल आणले आहेत आपल्याला.
अच्छा, त्याची काय प्राइस आहे? शालूची काय प्राइजेस चालू होतात? काय पासून, काय रेंजपासून स्टार्ट?
दोन तीन हजारापासून पुढे आपल्याकडे.
अच्छा, तीन हजारापासून सुरू आहे. ह्या शालूची प्राइस काय?
हे शालूची प्राईस आपल्या जाते मार्केट प्राईस साडेसहा सहा, हे बसतं आपल्याला तीन आठशे पन्नासला, तीन हजार आठशे पन्नास रुपयाला बसून जातो.
अच्छा, तीन हजार आठशे पन्नासमध्ये हा असा सुंदर असा बनारसी चालू आहे, बघू शकता.
पूर्ण भरलेला शालू येईल.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
ह्याचे ब्लाऊज पण असं येईल,
अच्छा, ब्लाऊज आपल्याला असा येणार आहे सुंदर असा.
प्लेनमध्ये ब्लाऊज येईल.
हम्म.
साडी कारण की भरलेली असते मग तेव्हा प्लेन ब्लाऊज येतो.
प्लेन ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे.
बघू शकता.
आणि हा पण भरलेला येईल
अच्छा.
नवीनमध्ये आता.
हां हां. वाव.
हा बघ, ह्याचं ब्लाऊज येईल असं भरलेला, हे ब्लाऊज येईल, इकडे साडी येईल, पूर्ण भरलेली येईल.
हम्म, हम्म, हम्म. बघू शकता, खूप सुंदर असा शालू आहे. नेसल्यानंतर खूप सुंदर असा दिसणार आहे आणि खूप छान असं लुक येणार आहे या साडीने. अ, याची काय प्राइस आहे?
हे बघा, आता साडेसहा सात हजार रुपयापर्यंत मार्केट प्राईस जाते, तर आपल्याला चार हजार चारशे पन्नास रुपयाला बसतो होलसेलमध्ये.
अच्छा, चार हजार चारशे पन्नासमध्ये सुंदर अशी ही बनारसी अ, शालू आहे हा. हम्म, छान.
पूर्ण भरलेलं येईल. आणि हे ब्लाऊज पण खूप भारी आहे,
अच्छा, ब्लाऊज पीस पण खूप सुंदर असा आहे, भरलेलाच आहे ब्लाऊज पीस.
पूर्ण भरलेला ब्लाऊज येईल.
हो
आणि स्वस्तात मस्त एक नंबर आहे, कापड पण एक नंबर आहे याचं.
हो. हम्म.